वडळी भुईवरून आलेला जाधव परिवार. भारतीताई बाबूराव जाधव यांचा नातू सूरज बाबूराव जाधव आणि अश्विनी सूरज जाधव यांचा सुपुत्र हर्षवर्धन सूरज जाधव यांचा प्रथम वाढदिवस जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रमामध्ये साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून शालेय मुलांसाठी कुठल्या साहित्याची गरज आहे हे भारतीताईंनी विचारले होते. मुलांसाठी दप्तराची गरज आहे हे कळताच भारतीताईंनी मुला हर्षवर्धनच्या वाढदिवसानिमित्त अनाथ विद्यार्थी आश्रमातील मुलांना दप्तर वाटप करण्यात आले. प्रसंगी कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या तालुका क्रीडा अधिकारी, आंतरराष्ट्रीय धावपटू अश्विनीताई सूरज जाधव याही उपस्थित होत्या. त्याचबरोबर हिराताई सोनवणे, सूरज जाधव, भारतीताई जाधव, संजीवनीताई जाधव आणि साईनंद गिरी महाराजही उपस्थित होते. आश्रमातील मुलांनी हर्षवर्धनला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आश्रमाच्या व्यवस्थापिका संगीतामाई दिलीप गुंजाळ यांनीही हर्षवर्धनला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व जाधव परिवाराचे खूप खूप आभार मानले.
आज आपल्या जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रमामध्ये आज वाढदिवस साजरा होतोय. तर हे वाढदिवस साजरा होण्याचं निमित्त म्हणजे आमच्या असणाऱ्या हिराताई सोनवणे आणि यांच्या माध्यमातून इथपर्यंत आलेल्या असणाऱ्या संजय भारतीताई जाधव या हर्षवर्धनच्या आजी आहेत आणि त्याही एक शिवसेना जिल्हा प्रमुख आहेत आणि त्या इथपर्यंत आल्यात. खरं तर ते आज मगाशी ब कोणतरी बोलता बोलता म्हटलं, ते कुठेही जाऊ शकले असते, वाढदिवस घरीही साजरा करू शकले असते. दादा बोलले की त्याचा पहिलाच वाढदिवस होता आणि तो पहिलाच वाढदिवस आम्ही प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या बाळाचा पहिला वाढदिवस चांगला थाटामाटात उत्सवात साजरा व्हावा, ही प्रत्येकाचीच इच्छा असते. परंतु त्यालाही फाटा देऊन जे घरच्या सगळ्यांचं मत होतं, म्हणजे बघा आपले विचार हे धन्य असायला हवेत आणि ते विचार आपल्या मायबापाकडून आपल्याकडे येत असतात दादा. तर जगद्गुरु तुकोबारायांनी फुकट म्हटलेलं नाही की धन्य माता पिता तयाच्या आपल्या हिता ऐसे जो जागता.
कारण ज्याचं हित कशात आहे हे त्याचे मायबाप ठरवत असतात आणि खरं तुमची माय धन्य आहे की त्या या विचारांना फाटा देऊन चांगले विचार. कारण खरं तर सांगावंसं वाटतं की परवाच मी स्टेटसला ठेवलेलं होतं की दप्तर, पाण्याची बॉटल आणि डब्बा अत्यावश्यक गरज आहे, जे कोणी देऊ शकेल तर सहज. मुलं शाळेत गेली नाही आणि मुलं माझ्याकडे यायची, आई दप्तर दे, दप्तर दे. तर दप्तर तर काही शिल्लक नव्हती, पण मग अजूनही काय मुलं शाळेत गेलेली नाही, काही गेली. म्हणजे असं नसतं की प्रत्येक गोष्ट परिपूर्ण आपल्याला प्राप्त होईल आणि ती आपल्याला भेटेल असंच नाही. परंतु आज जो तुम्ही ही विचार करून इथपर्यंत आलेत, कारण तुम्ही म्हटले असते वाढदिवस घरी साजरा करायचा, ती टॉर्च बंद कर रे, वाढदिवस घरी साजरा करायचा आहे तर तुम्ही केला असता, परंतु आज किंवा कोणाचं तरी भविष्य घडण्यासाठी मदत करतोय हे खूप मोठं आहे. हा खूप मोठा पुण्याचा साठा आहे आणि तो प्राप्त तुम्ही करून घेताय. खरं तर सूरजदादा असतील, अश्विनीताई असतील, यांनी इथपर्यंत येण्याचा निर्णय घेतलाय हे खूप मोठं आहे. कारण आई जरी नुसत्या म्हटल्या असत्या आणि तुम्ही दोघांनी ठरवलं असतं नाही आम्हाला घरीच वाढदिवस साजरा करायचा आहे, तर त्यांना.